चवडी बनवणार आहे मी. बघा ही चवडी, ही चवडी भिजवली रात्री भाजीसाठी. काही टेन्शन झालं तर मला, मग चवडी भिजवली. आणि हे याच्यात काय टाकलं, दालचिनी, मिरे, लवंग, तेजपत्ता. आता मी देणार आहे त्याला तडका. लसूण, कांदा, टमाटर आणि लसूण, कांदा, टमाटर हे आणि हिरवी मिरची याची हे पेस्ट केलेली आहे. हे बघा, आता हे चवळीचं त्यांना त्याला तडका मी आता. आता हे अजून तेल सुटलं नाही त्याला. तेल सुटल्यानंतर मी टाकणार आहे त्याची चवळी. त्याला चांगली तेल सुटलं. आता त्याच्यात थोडीशी कलरसाठी टाकतो मिरची, बरोबर. थोडासा मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद, हळद, गरम मसाला, लाल मिरची आणि चवीनुसार थोडंसं एक चम्मच छोटासा मीठ. ठीक आहे. आता हे ग्रेव्ही आपली झाली. आता टाकू आपण याच्यातनी चवळी. हे बघा, आता हे चवळी याच्यात टाकल्यानंतर याला थोडंसं घालू पाणी. शिजलं पाहिजे, शिजासाठी तेवढं पाणी टाकाच लागणार आहे की नाही. आता टाकलं याच्यात पाणी. आता याला झाकण लाव लावू. नंतर झाकण लावलं की शिजल्यानंतर मी तुम्हाला शिजलं की नाही तुम्हाला दाखवते. आता लावलं याला आपण झाकण. ठीक आहे. आता चवळी झाली तयार. हे बघा, धनिया आहे मी वरून आणला धनिया, एकदम वरून वरून गच्चीवर मी पेरला होता तो धनिया घेऊन आली. आता हे याच्यावर वरून धनिया टाकूया आपण आणि आपली चवळी झाली तयार. हे बघा, बघा किती छान चवळी झाली. हे बघा, हे झाली चवळीची भाजी एकदम तयार झाली आता आपली मस्तपैकी स्वादिष्ट स्वादिष्ट. याला काय कोणी आमटी म्हणते, कोणी ऊस, कोणी आमटी म्हणते, कोणी भाजी. तयार. बघा किती छान दिसते चवळी. धनिया बिनिया मस्तपैकी, खडा मसाला, धनिया, कांदा, लसूण, टमाटर, हिरवी मिरची, जिरं, कलमी, लवंग, मिरे सगळं टाकलेलं आहे. अख्खा मसाला पण आणि वाटलेला मसाला पण.